वारकरी परंपरेचा गजर, टाळ मृदुंगाचा नाद आणि भक्तांच्या ओथंबलेल्या भावनांनी सानपाडा नगरी काही क्षणासाठी पंढरपूरच झाली होती. जिथे विठ्ठल नाम घुमतो तिथे आध्यात्मिक शक्तीचा साक्षात्कार होतो. आषाढी वारी ही फक्त वारी नाही, ती आपल्या संस्कृतीची शुद्ध अनुभूती आहे आणि याच अनुभवाने सानपाडा दिंडीमय झाला. संपूर्ण महाराष्ट्राच्या संस्कृतीचा कणा असलेल्या वारकरी परंपरेचे संपूर्ण महाराष्ट्राच्या संस्कृतीचा कणा असलेले वारकरी परंपरेचे दर्शन यंदा सानपाड्यात घडले. साई भक्त सेवा मंडळ आणि साई भक्त महिला फाउंडेशनच्या वतीने गेल्या 5 वर्षापासून पारंपरिक पद्धतीने प्रति पंढरपूर आषाढी वारी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. या पावन सोहळ्यात आमदार मंदा म्हात्रे यांनीही स्वतः सहभाग घेतला. टाळ मृदुंगाच्या तालावर विठ्ठल नामाच्या घोषात त्यांनी विठू माऊलीचे दर्शन घेतले आणि श्रद्धेने नतमस्तक झाल्या. तर त्या नुसते सहभागी झाल्या नाही, तर विठुरायाचा गजर करत लेझिम फुगडीचा खेळ खेळताना दिसल्या. त्याचबरोबर या दिंडी सोहळ्याची सुरुवात भाजपा नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या उपस्थितीत आरतीने झाली. त्यांनी मोठ्या भक्तिभावाने विठू माऊलीचे दर्शन घेतले. साई भक्त महिला फाउंडेशनच्या अध्यक्षा शारदा आमले व भाजपा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष पांडुरंग आमले यांच्या सहयोगाने हा कार्यक्रम अधिकच भव्यतेकडे गेला. या दिंडी सोहळ्यात विठ्ठल रुक्माई, भगवान शंकर, श्री स्वामी समर्थ महाराज, यांच्यासह विविध कलाकारांनी वेशभूषा करत देखावे सादर केले. तसेच पारंपरिक वेशभूषेतील वारकरी, टाळ मृदुंगाच्या गजरात भजन करणाऱ्या महिला आणि लेझीम सादर करणाऱ्या युवती यांनी वारकरी परंपरेला तेज दिले. गल्लोगल्ली आणि चौका चौकात पारंपरिक उत्सवाचा उत्स्फूर्त आविष्कार पाहायला मिळाला. वारकऱ्यांच्या शिस्तबद्ध रांगा, भक्तिपूर्ण गीते आणि भावमुद्रांनी सजलेली मने हे सर्व पाहून उपस्थित नागरिक भारावून गेले होते. यावेळी आमदार मंदा म्हात्रे यांनी City Networkशी बोलताना सांगितले की वारकरी परंपरा ही आपली सांस्कृतिक ओळख आहे. विठ्ठलनाम ही केवळ भक्ती नसून ती जीवन पद्धत आहे. सानपाड्यामध्ये आज त्या सर्व संस्कृती जतन झाल्या, ही आनंदाची गोष्ट आहे.
समाजसेवक आणि सोशल वर्कर पांडुरंग आमले गेली 5 वर्ष इथं पंढरीचं संपूर्ण दृश्य निर्माण करतात. प्रतिपंढरपूर असं सानपाड्यात येतं आणि मी 5 वर्ष झाली पांडुरंग आमलेंच्या कार्यक्रमाला येऊन विठ्ठल रुक्माई असेल, शंकर पार्वती असेल, सर्व देव देव पालखी सगळ्यांचं मी दर्शन घेते आणि मला असं वाटतं मी पंढरपुरात आलेले आहे. माझ्यासाठी हेच विठ्ठल रुक्माई आहे, आमले आणि आमलेची मिसेस. कारण ह्या इतक्या लोकांना पावसामध्ये घेऊन कार्यक्रम करतात, ही काही खायची गोष्ट नाही आहे. त्यांना लास्टपर्यंत मिरवणूक काढणं, वातावरण निर्माती करणं, आपली संस्कृती, आपले संस्कार, आपण विठ्ठलाला नाही जाऊ शकत, पण इकडे आल्यावर असं वाटतं की आपल्याला विठ्ठल रुक्माई इथे भेटली. मी दरवर्षी पावसात अर्जवून या मिरवणुकीला येत असते आणि त्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना, सगळ्या आलेल्या माता भगिनींना जे उत्साहात बिचारे या वारीत आलेले आहेत त्यांना मी मनापासून आजच्या दिवशीच्या शुभेच्छा देते आणि विठ्ठलाकडे प्रार्थना करते, या सानपाड्यामध्ये नाही पूर्ण नाव असंच वातावरण पुढच्या एकादशीपर्यंत राहिलं पाहिजे. फुगड्या खूप खेळायची, पण आता माझ्या पायामुळे जर संपूर्ण मिरवणूक मी फुगडी, टाळ, मृदुंग वाचून चालली असती. असो, जसं आहे देवान दिलंय तसं राहावं, सर्व प्रेम करावं, एवढंच मला कळतं.
आज आषाढी एकादशी, आपले वारकरी समाज संपूर्ण काही लाखांमध्ये आज पांडुरंग चरणी त्या ठिकाणी आपली श्रद्धा अर्पण करतात. आज सगळ्यांनाच त्या ठिकाणी जाता येत नाहीत, परंतु आज या ठिकाणी आमचे सन्मान्य समाजसेवक पांडुरंगजी आमले आणि त्यांचे सर्व सहकारी साईभक्त ह्या ठिकाणी हा पांडुरंगाचा दर्शन सोहळा इथं ठेवलेला आहे. त्यानिमित्तानं त्यांची त्या ठिकाणी एक दिंडी होणार आहे. जो दिंडी सोहळा आपले वारकरी समाज त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे साजरा करतो. ही परंपरा आहे. ही परंपरा जतन करण्याचं काम हे ह्या ठिकाणी आमच्या पांडुरंग आमलेंच्या माध्यमातून होत आहे. आपल्याला माहिती असेल की आपण नेहमीच त्या ठिकाणी म्हणतो, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. हा गजर त्या ठिकाणी जेव्हा आपल्या कानावर येतो त्यावेळी अंगावर शहारे उभे राहतात. आज ही वर्षानुवर्षापूर्वीपासूनची आपली परंपरा ज्यावेळी त्या ठिकाणी दिंडीच्या स्वरूपात जाताना आपण पाहतो त्यावेळी आपल्या अंगावर शहारे उभे राहतात. प्रत्येक भक्त हा पांडुरंगाच्या चरणी त्या ठिकाणी पहिलं दर्शन घेतल्यानंतर त्यांना खूप त्याचा एक आनंद होतो, एक श्रद्धा आहे, श्रद्धेच्या महापूर आज त्या ठिकाणी आहे. परंतु त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी आज आमच्या पांडुरंग आंबळेंनी चांगल्या प्रकारचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी मगाशी त्यांचं कौतुक केलं की हा कार्यक्रम ठेवणे ही कला आहे. आज पांडुरंगाचं दर्शन ह्या ठिकाणी आज हजारो भक्त दर्शन घेऊ शकतात, हा किती मोठा काम आहे. पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरीला जाता येत नाहीत, परंतु ह्या ठिकाणी संपूर्ण सांडपाडाभर आज दिंडी फिरणार आहे आणि हजारोच्या संख्येनं ह्या ठिकाणचा आपला पांडुरंग भक्त हे सगळे आपले इथे दर्शन घेतील. आणि म्हणून पांडुरंग आंबलेंचं मी ह्या ठिकाणी मनापासून कौतुक करतो आणि आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
गेली 5 वर्ष म्हणजेच आपलं लॉकडाऊन चालू असल्यापासून दिंडी सोहळ्यात आम्ही सुरुवात केलेली आहे. लॉकडाऊनमध्ये अनेक भाविकांना पंढरपूरला जाता येत नव्हतं, बऱ्याच ठिकाणी त्यांना रिस्ट्रिक्शन होतं. अशा वेळेला आमच्या साईभक्त महिला फाउंडेशन, साईभक्त सेवा मंडळातील आमच्या सहकाऱ्यांनी एक संकल्पना सुचवली की का नाही आपण या सानपाड्यामध्ये प्रति पंढरपूर अवतरूया आणि इथे आपण एक दिंडी सोहळा साजरा करूया. आणि त्या वर्षापासून आम्ही केलेला हा दिंडी सोहळा आज 5 वर्ष अतिशय सुरळीत चांगल्या प्रकारे होत आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. खरोखरच मी पुन्हा 5 वर्ष रिपीट करतो की वरुण देवाची सुद्धा आमच्यावरती कृपा आहे. आमचा दिंडी सोहळा चालू झाल्यापासून ते दिंडी सोहळा संपेपर्यंत पाऊस हा पडत नाही आणि पडणारही नाही याची आता आम्हाला पूर्णपणे खात्री आली आहे. म्हणजे खरोखरच पांडुरंगाचा आशीर्वाद आमच्यावरती आहे. असाच आशीर्वाद आमचा सर्वांवरती, सर्व सानपाडेवासी असाच राहू दे आणि पुढील काळामध्ये सुद्धा आम्हाला दिंडी सोहळा करण्याची संधी आम्हाला नक्कीच लाभू दे. की आमची संकल्पना तशी अशी होती की प्रति पंढरपूर इथं आपल्या इथं आणायचं आहे आणि कुठेतरी आपल्याला खरोखरच पंढरपूरात आलेलो आहोत अशी भावना लोकांच्या मनात आलेली पाहिजे. आणि जो इथे आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय, कारण आम्ही हा पक्षविरहित कार्यक्रम करत आहे, कुठल्याही पक्षाचं आम्ही इथे हे न करता सर्व पक्षीय समाजसेवकांना आम्ही एकत्र घेऊन हा कार्यक्रम करत आहे. तुम्ही पाहत आहे ठिकठिकाणी सर्व पक्ष समाजसेवकांनी आम्हाला फराळाची व्यवस्था करून दिलेली आहे आणि त्यांनीसुद्धा असं कुठलंही मनात न ठेवता, क्लेश न ठेवता ते ह्या आमच्या दिंडीत सहभागी होत आहे, याचाच आम्हाला आनंद होत आहे. ताईंनी एवढंच सांगितलं की याचंसुद्धा नाव पांडुरंग आहे आणि खरोखरच याच्या हातातून पांडुरंगाची सेवा ही निरंतर व्हावी. आणि ताईंनीसुद्धा मनमुराद आपल्या या दिंडीचा आनंद घेतलेला आहे. ताईंनी फुगड्या घातलेल्या आहेत, ताईंनी गाणी बोललेली आहेत, ताईंनी बऱ्याचशा अशा ॲक्टिव्हिटी केल्या आहेत, पण त्यांनासुद्धा पंढरपुरात जाता येत नाही, परंतु त्यांनी पंढरपुराचा आनंद हा आमच्या इथं घेतला, याचा आम्हाला मोठा आनंद आहे.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.